श्री स्वामी समर्थ. नमः सिद्धम. भक्तांनो, आज मी एक प्रश्न विचारत आहे, तुमच्याकडे देवासाठी वेळ आहेत का? बहुतेक जण मनात म्हणतील आहे पण मिळत नाही आहे. सकाळी घाई असते, दुपारी जबाबदाऱ्या असतात, संध्याकाळी खूप थकवा येऊन जातो आणि रात्री फक्त झोप येते थकल्यावर. आजची ही भक्ती जी आहे ती वेळेवर नाही, सोयीवर अवलंबून आहे. आजचा जो व्हिडिओ आहे, वेळ नसल्यावर अभिमंत्रित तीर्थ कसं तयार करायचं. प्रत्येक भक्ताला स्वामी समर्थांचे बीज मंत्र, तारक मंत्र, स्वामी चरित्र सारामृत, संक्षिप्त गुरुचरित्र म्हणा, सर्वांच्या बाबतीत माहीत आहे. पण तुमच्याकडे वेळ नाही आहे आणि तुम्हाला हे करायचं पण आहे. कारण की प्रत्येक घरामध्ये काही ना काही त्रास असतो. तो शारीरिक असो, मानसिक असो, आर्थिक असो, या कोणत्याही प्रकारची समस्या असो. कोणाकोणाच्या घरचं वातावरण असं असतं की त्या घरामध्ये पूजापाठ शक्य होऊच नाही शकत, कारण की त्या घराचं वातावरण असं असतं. पण आपल्या मनामध्ये जर असतं की माझ्या घरातलं वातावरण नीट होऊन जाय, इथे देवाला उचित स्थान मिळून जाय आणि माझ्या घरामध्ये सगळं काही व्यवस्थित होऊन जाय, जो त्रास आहे तो दूर झाला जाय, तर आपण वेळ नसल्यावर सुद्धा अभिमंत्रित तीर्थ करू शकता. कारण हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पूर्ण पहा, आपल्याला कळेल की जलचं तीर्थ कसं बनवायचं. आध्यात्मिक शक्ती म्हणजे शुद्धीकरण, परिवर्तन, उपचार आणि प्रवाहाची क्षमता आहे आणि ही क्षमता पाण्यामध्ये आहे. आपल्याला आंतरिक शांती आणि उच्च चेतनेशी ही सकारात्मक शक्ती आपल्याला नक्कीच जोडते आणि ही ऊर्जा आपल्याला आकर्षित करते. कारण की आपण पाहतो पाण्यामध्ये समोरच्याला खेचून घेण्याची शक्ती खूप जास्त असते. आपण कुठेही जा, समुद्र किनारे जा किंवा नदीजवळ जा किंवा विहिरीजवळ जा, आपण तिथनं दूरच उभं राहतो, कारण की त्याच्यामध्ये क्षमता आहे, तो आपल्याला खेचून घेईल. म्हणून त्याच्यामध्ये खेचून घेण्याची शक्ती खूप जास्त आहे. स्वामी म्हणतात, वेळ नसणं ही अडचण नाही आहे, श्रद्धा नसणं ही खरी अडचण आहे. जर तुमची श्रद्धा आहे तर तुम्ही नक्कीच हे तीर्थ तयार करू शकता. आता हे तीर्थ कसं तयार करायचं आहे? सकाळी उठून अंघोळ झाल्यानंतर आपण काय करतो? स्वयंपाकघरात आपले पुष्कळ कामं असतात. कमीत कमी वेळ नाही तरी स्वयंपाकाचं काम आपण पूर्ण करतो. तो अर्धा घंटा असो किंवा 1 घंटा असो, 1.5 घंटा असो, स्वयंपाकघरात आपलं काम आपण करतो. सकाळ चहा घेण्यापासनं जेवण्यापर्यंत. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, जे पण स्वामींचे स्तोत्र किंवा स्वामींचे मंत्र जे पण तुम्हाला येत असतील, मनामध्ये चालत असतील किंवा येत असतील, अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की हे मंत्र आणि स्तोत्र म्हणायच्या आधी एक ग्लासामध्ये पाणी भरून आपल्या उजव्या बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मंत्र सुरू करायचे आहे. जो पण तुम्हाला स्तोत्र येत असेल तो म्हणा किंवा मंत्र ओम नमो भगवते दत्तात्रेयाय नमः हे पण आपण म्हणू शकतो, या श्री स्वामी समर्थ म्हणू शकतो, नाहीतर स्वामी समर्थांचे तारक मंत्र आपण म्हणू शकतो. कारण की या मंत्रांचे जेव्हा आपण आवर्तन करतो ना, तर ते आवर्तन आपल्याला मनात करायचे आहे, पण मनात असे करायचे आहे की आपलाच आवाज आपल्याला ऐकू ये. जेव्हा तुम्ही हे मंत्रोच्चार करेल तर या मंत्रांचे जे स्पंदन आहे ते पाण्यामध्ये उतरतं आणि ते स्पंदन जेव्हा पाण्यामध्ये उतरतं तर पाण्याला ग्रहण करायची क्षमता आहे, कारण पाणी जे आहे आपल्यामध्ये सगळं समाहित करून घेतं. ते जेव्हा समाहित करून गेले तर ते अभिमंत्रित तीर्थ तयार होऊन जाईल. दुसरं असं आहे की जर मंत्रोच्चार आपण करू नाही शकत आहे तर आपण कमी आवाजात ऑडिओ लावून ठेवू शकतो आणि त्याच्याबरोबर आपण म्हणू शकतो, म्हणजे आपली श्रवण भक्तीसुद्धा होईल आणि आपली भक्तीसुद्धा होईल आणि दोन्हीचे फळ आपल्याला मिळू शकतात. आणि त्या फळामुळे जे तीर्थ तयार होईल अभिमंत्रित ते नक्कीच पॉवरफुल तर राहीलच आहे. आता आपल्याला जो मार्ग उचित वाटत असेल तो कमी वेळाकरता आपण हे तीर्थ तयार करायचं आहे आणि आपण करू शकता. आता ह्यानी काय होईल? पहिली गोष्ट, जेव्हा आपण स्वयंपाक करू या काही कार्य करू, आपल्या मनामध्ये कोणतेही प्रकारचे वाईट विचार येणार नाही. आणि जेव्हा तुमच्या मनात वाईट विचार येणार नाही, देवाचं नाव चाललेले, तर तुम्ही जे पण स्वयंपाक बनवला आहे तो जो कोणी ग्रहण करेल त्याच्या विचारांमध्ये परिवर्तन येईल. आपण ऑफिसमध्ये जातोय, हे पाणी आपल्या बॉटलमध्ये भरून घेऊन जाऊ शकता, तर दिवसभर आपल्याला त्याची ऊर्जा मिळत राहील. ती सकारात्मक ऊर्जा जर आपल्याला मिळेल तर नकारात्मक ऊर्जा आपल्याहून दूर राहील.
आणि घरामध्ये जेव्हा सगळे हे पाणी जे तीर्थ बनून चुकलंय ह्याचं ग्रहण करतील तर त्यांच्या विचारांमध्ये सुद्धा धीरे धीरे परिवर्तन यायला गेले. आता परिवर्तन म्हटलं तर घराचं वातावरण बदलेले आणि घराचं वातावरण बदललं तर घरामध्ये नक्कीच समस्या ज्या आहेत त्या दूर होतील, कारण की स्वामी आशीर्वाद आपल्या पाठीशी राहिले. अशा प्रकारे आपण तीर्थ बनवून आपल्या घरातल्या ज्या पण समस्या आहे, आजारपण आहे या कोणचा मानसिक त्रास जीवनामध्ये आहे, तणावग्रस्त आहे, शारीरिक स्थिती चांगली नाही आहे किंवा मानसिक स्थिती चांगली नाही आहे, आर्थिक उलझनांमध्ये उलझत चाललो आहे, अशा परिस्थितीमध्ये आपण हे तीर्थ वेळ नसल्यास अभिमंत्रित करून तयार करू शकतो. इतकं कार्य तर आपण आपल्या याच्यामध्ये वेळ काढून करू शकतो, कारण की आपल्याला आपला परिवार चालवायचा आहे. आपल्या परिवारामध्ये आपले मुलंसुद्धा संस्कारित होऊन जाय, त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा देवांचा आशीर्वाद सुरू होऊन जाय. तर इतकं कार्य तर आपण वेळ नसल्यावर नक्कीच करू शकतो. आणि जर ते पाणी तुम्ही नेलं आहे त्याच्यानंतर जे काही थोडंसं जर अभिमंत्रित जल उरलेलं आहे ते जल आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. तर घरातली जी नकारात्मकता आहे ती पण दूर होऊन घराचं वातावरण सकारात्मक होऊन जाईल. आणि जेव्हा सकारात्मक होईल तर घराचं वातावरण सकारात्मक झाल्यावर स्वतः तुम्ही म्हणू शकता की खरंच घराचं जर वातावरण सकारात्मक झालं तर घरामध्ये एक नवीनच उत्साह, ऊर्जा, खुशी सगळं काही पाहायला मिळतं आणि मन नेहमी चांगले विचार मनामध्ये येणं सुरू होऊन जातं आणि प्रत्येकाचा जे पण त्रास आहे तो दूर होऊन जाईल. या प्रकारे तुम्ही वेळ नसल्यास अभिमंत्रित तीर्थ तयार करू शकता. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. स्वामींचा आशीर्वाद सदा आहे आणि सदा आपल्या सर्वांच्या पाठीशी राहिले. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मराठी येत नाही, चुकल्यास क्षमा प्रार्थी आहे.